नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी दिवसभरातील आजच्या 25 महत्त्वाच्या ठळक बातम्या. 2023-24 अवकाळी पाऊस गारपीट अनुदान शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करणे सुरू आहे. 44 गावांच्या याद्या पोर्टलवर अपलोड देखील करण्यात आल्या आहेत आणि राहिलेल्या याद्या अपलोड होत आहेत. ही मदत 3 हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांना मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की नैसर्गिक आपत्ती विभागाकडून नैसर्गिक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या जिरायती पिकांना 13,600 रुपये प्रति हेक्टरी 19,216 शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड देखील करण्यात आल्या आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, अपलोड केलेल्या खातेधारकांना KYC केल्यानंतरच त्यांच्या खात्यात ही अनुदान जमा होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या सेवा केंद्रावर जाऊन eKYC करून घ्या, त्यानंतर तुमच्या अकाउंटमध्ये हे अनुदान जमा होईल. अपडेट आहे परभणी जिल्ह्यातील. प्रत्येक जिल्ह्यातील अपडेट पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आगामी लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यानंतर पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 17वा हप्ता येण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. आणि शेतकरी मित्रांनो, 17वा हप्ता मे महिन्याच्या आत येऊ शकतो. ज्या शेतकऱ्यांना मागील हप्ते आले नाहीत त्यांनी कागदपत्र तपासून घ्या, काही त्रुटी असल्यास ती दुरुस्त करा. त्यानंतर तुमच्या अकाउंटमध्ये पुढील 17वा हप्ता 2000 रुपये येतील. शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी बातमी, दिले आदेश. म्हणजे शेतकरी मित्रांनो, अटल सौर कृषी पंप योजनेतून अनुदानावर घेतलेले सौर पंप खराब निघाल्याने नुकसान भरपाई देण्याचे आदेश जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाने महाराष्ट्र ऊर्जा विकास संबंधित कंपनीला दिले आहेत. आजचा तुरीचा भाव सरासरी 9500 रुपये पाहायला मिळाला आहे. केंद्र सरकारने कांद्यावर लावलेली निर्यात बंदी पुन्हा अनिश्चित काळासाठी वाढवली आहे. याबाबतची अधिसूचना रात्री उशिरा केंद्र सरकारतर्फे प्रसिद्ध करण्यात आली आणि कांद्यांवरील निर्यात बंदी वाढविल्यामुळे नाशिक जिल्ह्यातील शेतकरी संतप्त झाले आहेत. 85 वर्षांवरील मतदारांना घरी बसूनच आता मतदान करता येणार. गोरगरीब घरकुलांचे स्वप्न होत आहेत साकार. 2331 घरकुलांना मंजुरी, 1558 लाभार्थी यांना पहिला टप्पा वितरित करण्यात आला आहे. महावितरणाचा इशारा, वीज बिल भरण्यासाठी 25 मार्च म्हणजेच की आजची शेवटची तारीख होती. वीज बिल भरले नसेल तर आता तुम्हाला अंधारात राहावे लागणार आणि याबद्दल जर तारखामध्ये वाढ झाली तर सर्वात पहिले आपल्या चॅनलवर तुम्हाला अपडेट दिली जाईल. भारतीय स्टेट बँकेसह अन्य बँकांनी शेतकऱ्यांच्या बचत खात्यावर घातलेले निर्बंध उठवण्याच्या सूचना बँक व्यवस्थापकांना दिल्या आहेत, अशी माहिती अग्रणी बँक व्यवस्थापक उदय कुलकर्णी यांनी दिली.
शेतकऱ्यांसाठी परत एक आनंदाची बातमी, अखेर दिले आदेश. तीव्र दुष्काळी भागात उपाययोजना म्हणजेच की छत्रपती संभाजीनगरमध्ये 14 तर सोयगाव तालुक्यात 8 अशा एकूण 18 महसूल मंडळात गंभीर दुष्काळ जाहीर करण्यात आला होता. याबद्दलची अपडेट आपण आपल्या चॅनलवर पाहिली होती. अशा गावांमध्ये दुष्काळी उपाय योजना व सवलती लागू करण्याचे आदेश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी निर्गमित केले आहेत. कांदा उत्पादकांचे 8 लाखांचे चेक बाउन्स, गोंधळानंतर व्यापाऱ्यांनी दिली रोख रक्कम. वैजापूर बाजार समितीमधील प्रकार, शेतकऱ्यांची संतप्त भूमिका. राशन दुकानदारांना पॉस मशीनचे वाटप, 181 दुकानदारांना तहसीलदारांच्या हस्ते वाटप करण्यात आले. अपडेट आहे नंदुरबार जिल्ह्यातील, परंतु शेतकरी मित्रांनो, संपूर्ण राज्यात राशन दुकानदारांना पॉस मशीनचे वाटप करण्यात येणार आहे. आचारसंहिता सुरू आहे, यामध्ये कोणीही आंदोलन करू नये. मोर्चे आणि उपोषण करण्यावर बंदी निर्बंध घालण्यात आले आहेत. अपडेट आहे शेअर मार्केटबद्दल, म्हणजेच की ब्रोकरेज फर्म शेअर खानने डालमिया भारतला बाय रेटिंग दिली आहे. म्हणजेच की ही खरेदी केलं जाऊ शकतं आणि यात येत्या काळात तेजींची शक्यता आहे. ते म्हणतात की येत्या काळात सिमेंटविषयी बाजार ओपन होईल, ज्याचा फायदा मार्केटलाही मिळेल. सध्या हा स्टॉक 1922.25 रुपयावर ट्रेडिंग करत आहे, जो 2600 रुपयांपर्यंत जाण्याची क्षमता ठेवतो. यामध्ये 35% रिटर्न तुम्हाला मिळणार आहे. उत्कर्ष स्मॉल फायनान्सच्या बँकेचा शेअर शुक्रवारी 49.26 रुपयांवर बंद झाला. आता एका दिवसांच्या तुलनेत या शेअरमध्ये 1.78% वाढ दिसून आली आहे. आणि मित्रांनो, 8 फेब्रुवारी रोजी शेअर्सचा भाव 68.23 टक्क्यांवर पोहोचला. याचा अर्थ शेअर्सची किंमत ब्रोकरेजच्या जानेवारीच्या अंदाजाच्या जवळपास होती, मात्र त्यानंतर त्यात सुधारणा झाली आणि आता पुन्हा एकदा ती किंमत 70 रुपयांपर्यंत जाण्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे.